Smart Ahmednagar News.
BJP Bharatiya Janata पार्टीचे नगरसेवक मंगला गजानन सोनवणेचे पती गजानन सोनवणे, राहणार आनंदनगर, बाजोरिया लेआउट, खदान, वझेवाडी, जिल्हा अकोला, खदान पोलीस स्टेशन हद्दीतील आनंदनगर आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज व निळा ध्वज चालत नाही का? मान्य नाही का? ओपन स्पेसवर सर्व जाती धर्माच्या लोकांनी एक भगवा ध्वज व दुसरा निळा ध्वज लावला, परंतु सदर ओपन स्पेस हा बेकायदेशीररित्या ताबा केला असून गजानन सोनवणे या गुंडप्राप्तीच्या व्यक्तीने ताबा केलेला आहे. या ओपन स्पेसवर तो स्वतः मालकी दाखवत आहे. इतर समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी येऊ देत नाही, आल्यास त्यांना मारहाण करण्याच्या धमक्या देतो. या ओपन स्पेसमध्ये गेट होते, गेटला कुलूप लावलेले होते. आज ते गेट तोडून टाकलं आणि सर्व समाजाच्या स्वाधीन हा ओपन केस केला आणि रितसर खदान पोलीस स्टेशन या ठिकाणी गजानन सोनवणे बीजेपी नगरसेवक पती यांच्या विरोधात निवेदन दिले. या व्यक्तीवर गुन्हे दाखल करा, याला कोण पाठबळ देते याची चौकशी करा. साऱ्या जाती धर्माच्या लोकांसाठी हा ओपन स्पेस असल्यानंतर हा व्यक्ती यावर ताबा का करतो याची चौकशी करा. भगवा झेंडा आणि निळा झेंडा याचा विरोध हा व्यक्ती का करतो? भारतीय जनता पार्टीला भगवा झेंडा, निळा झेंडा चालत नाही का? गजानन सोनवणे याची हकालपट्टी करा, नाही तर भारतीय जनता पार्टीच्या भगव्या झेंड्याच्या आणि निळ्या झेंड्याच्या विरोधात असं आहे आम्ही समजू. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाश दादा शिरसाट. जय शिवराय, जय भीम.
दुसरी मागणी ही आहे की आनंदनगरमध्ये गजानन सोनवणे नावाच्या ज्या व्यक्तीनं अतिक्रमणवर, ओपन स्पेसवर अतिक्रमण केलं, त्याचं तात्काळ अतिक्रमण हटवलं पाहिजे आणि तशी रीतसर भगवा आणि निळा झेंडा आहे, तो भगवा आणि निळा झेंडा तशीच राहायला पाहिजे. छत्रपती शिवाजी राजाचा भगवा झेंडा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा त्याच ठिकाणी सन्मानानं राहायला पाहिजे. आणि त्यानं जे गेट केलं, गेट लावलं, त्यानं जो ताबा केला, तो ताबा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना ओपन केलं पाहिजे. ते त्याच्या एकट्या मालकीचं नाही, तर ते सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं ते ओपन स्पेस आहे. त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा, नाही तर उद्या परवा 2 दिवसात पुऱ्या अकोला जिल्ह्यात त्याच्या विरोधात मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा तुम्हाला या माध्यमातून मी देतो. आणि आज या निवेदनात तुम्ही काय भूमिका घेता त्याची सुद्धा या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून समाजाला तुम्ही सांगा. या. अति हे जनावर कसे काय लावले? हे जनावर सुद्धा आतून तात्काळ पशुसंवर्धनच्या अधिकाऱ्याला माझी मागणी आहे की हे जनावर सुद्धा आतून हलवण्याचं काम केलं पाहिजे. हे जनावर शहराच्या 5 किलोमीटर बाहेर पाहिजेत, हे शहरात आहेत, हे आतून हटवण्याचं काम केलं पाहिजे, हे मागणी करतो.
आज खदान पोलीस स्टेशन हद्दीतील आनंदनगर वजेवाडी या ठिकाणी ओपन स्पेसवर बीजेपीचे नगरसेवक गजानन सोनवणे नावाच्या व्यक्तीनं अनेक वर्षापासून ताबा केला. या ओपन स्पेसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज आणि निळा झेंडा स्थानिक सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी लावला, परंतु बीजेपीचे आमदार कोणाच्या तरी दबावात येऊन आणि कोणाच्या तरी खतपाणी घातल्यामुळे स्थानिक सगळ्या जाती धर्माच्या लोकांना धमकावण्याचं काम करते. त्यानं याच्या आधीपूर्वी काही बौद्ध समाजाच्या व्यक्तीवर चाकूने आणि कुऱ्हाडीने मोठ्या प्रमाणात शस्त्राने हल्ले केले. काही जनावर वागवून, म्हशी गाई वागवून तो पूर्ण ओपन स्पेस स्वतःच्या ताब्यात घेतला. म्हणजे त्या ठिकाणी कोणताही धार्मिक कार्यक्रम होणार नाही, म्हणजे हिंदू धर्माचा सुद्धा धार्मिक कार्यक्रम होणार नाही आणि बौद्ध धर्माचा सुद्धा धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ द्यायचा नाही, असा हा बीजेपीचा आमदार नगरसेवक गजानन सोनवणे नावाचा व्यक्ती आनंदनगरमध्ये जातीय सलोखा बिघडवण्याचं काम करते. त्याच्या विरोधात आज आम्ही त्यांना जे गेटला कुलूप लावलं ते गेटचं कुलूप सुद्धा आम्ही सगळ्या नागरिकांच्या वतीनं तोडून टाकलं आणि सगळ्या जाती धर्मासाठी तो ओपन स्पेस खुल्ला करून दिला. आता आम्ही खदान पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देऊन मागणी केली की त्या व्यक्तीवर अतिक्रमण केलं त्याच्यावर तुम्ही रीतसर गुन्हे दाखल करा आणि ते अतिक्रमण तात्काळ हटून या सगळ्या आनंदनगरातल्या लोकांना या जातीवादी आणि गुंडा प्रवृत्तीच्या व्यक्तीपासून संरक्षण देण्याचं काम करा. नाही तर उद्या अकोला जिल्हा उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जाती धर्माच्या नागरिकांच्या वतीनं, मग ते छत्रपती शिवाजी राजांचे मावळे असो की बाबासाहेबांचे सैनिक असो, रस्त्यावर उतरवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. खदान पोलीस स्टेशन या हद्दीत हे आनंदनगर आहे. हा नगरसेवक आपल्या राजकीय बळामुळे, राजकीय पाठिंब्यामुळे आणि राजकीय दबावामुळे या नागरिकांवर दबाव आणण्याचं काम करते. पण ज्या दिवशी भीमसैनिकांचा आणि पॅन्थरचा दबाव येईल ना, त्या दिवशी कोणाचा बाप या पॅन्थरला रोखणार नाही, हा इशारा देतो. आमदार खासदारापेक्षा हा पॅन्थर आमदार खासदारांचा बाप आहे, हे लक्षात घ्या. आणि या आनंदनगरातल्या नागरिकांना न्याय देण्याचं काम करा. आज खदान पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्यासाठी आलो. उद्या SP कार्यालयासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. तात्काळ याचं हे ढपलं गुंडाळण्याचं काम करा. यानं जे अतिक्रमण केलं ते तोडण्याचं काम करा, नाही तर आमच्या हातानं आम्ही अतिक्रमण करू. कोणता मायचा लाल आम्हाला हात लावते ते आम्ही पाहतो, हा इशारा या माध्यमातून देतो. खदान पोलीस स्टेशनच्या ठाणेदार आणि सगळ्या पोलीस प्रशासनाला आम्ही मागणी करतो की आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचं काम करत नाही, पण जो कोणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत असेल त्याला तात्काळ ताब्यात घ्या, त्याला अटक करा, अशी आम्ही मागणी करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.